Hello everyone, I am Kajal Randive, welcome back to Double Academy. बघा, आज अगदी इम्पॉर्टंट आपण पाहणार आहोत जे की आहे आपली कंत्राटी शिक्षक भरतीची जी जाहिरात आहे त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत की यामध्ये निवड कशी होणार, कुणाला प्राधान्य दिलं जाणार, पात्रता काय असणार आहे आणि याच्यामध्ये मानधन किती मिळणार आहे, या सर्व गोष्टींचा आपण आज इथे डिस्कशन करणार आहोत. सो फटाफट तुम्हाला लिंकला शेअर करायचे, शेअरिंग मध्ये कोणतीही कंजूसी करायची नाही, ठीक आहे. चला आता वेळ वाया न घालवता सुरू करूया. ते सुरू करण्याआधी आपली जी टेटची आपली पेड बॅच आहे ते पेड बॅच बद्दल आपण थोडक्यात पाहणार आहोत, ठीक आहे. सो ही पेड बॅच आहे, यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असणार आहे, सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा आणि डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, जेवढं होणार तेवढं याचं तुम्हाला बेनिफिट करून घ्यायचं आहे. बॅच सुरू झालेली आहे, लवकरात लवकर ऍडमिशन करून घ्यायचं आहे, कारण की ज्यांनी टीईटी दिलेली आहे, आता टीईटी दिल्यानंतर सगळ्यांचा मेन फोकस ज्यांना शिक्षक म्हणायचं त्यांचा या टेट बॅच वर असणार आहे, जे दोन हजार पंचवीस मध्ये एक्झाम येणार आहे, ठीक आहे. सो त्यासाठी तुम्हाला अगदी दणक्या तयारीला लागायचं आहे, ते तयारीला लागण्यासाठी आपल्या पेड बॅच मध्ये एनरोल करायचं आहे, ठीक आहे. चला, सो आता जी जी कंत्राटी भरतीची आपण पाहिली, जी कंत्राटी भरतीची जी जाहिरात आहे त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत की नेमकी जाहिरात मध्ये काय आलेलं आहे. इथे थोडं तुम्हाला दिसायला थोडं अवघड जाणार आहे, ठीक आहे, बट इथे मी थोडं झूम करत आहे, एकच सेकंड, ठीक आहे, मी वाचून दाखवते तुम्हाला जरी दिसत नसेल तरी, ठीक आहे. आता इथे काय दिलेलं आहे, कंत्राटी स्वरूपाची आहे ही, ठीक आहे. अर्ज सादर करण्याची मुदत काय दिले, दहा डिसेंबर दोन हजार चोवीस, ठीक आहे, दहा डिसेंबर दोन हजार चोवीस, ठीक आहे, अखेर सांगितलेलं आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये नक्की असणार का आहे त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत, ठीक आहे. सदर नियुक्ती ही पूर्णतः कंत्राटी स्वरूपाची आहे आणि सदर नियुक्ती कंत्राटी तत्वावर असल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशाचे सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल, ठीक आहे. एक सेकंड, ठीक आहे. अर्जदार व्यक्तीचे वय, आता व्यक्तीचे वय किती असणं गरजेचं आहे, अर्जदार व्यक्तीचे वय किमान अठरा व कमाल अडतीस आणि मागास प्रवर्ग असेल तर त्रेचाळीस वर्ष असणं हे अनिवार्य आहे, हे गरजेचं आहे, ठीक आहे. सो वयाचं तुम्हाला माहित पडलं. आता वरील प्रमाणे वयोमर्यादा खुला व मागास प्रवर्गानुसार वेगळी आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांना नियुक्तीस कोणताही आरक्षण लाभ देत देय असणार नाही, ठीक आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे, सदर नियुक्ती D Ed अभ्यासा बी एड ची व्यावसायिक अर्हता अनिवार्य आहे. ऑब्व्हियसली डीएड बी एड ची जिथे जिथे तुम्हाला क्रायटेरिया दिलेला आहे ते तुमचं असणं गरजेचं आहे. काय डीएड आणि बी एड. ठीक आहे. दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळेमध्ये पद उपलब्ध आहे तेथील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवार, संबंधित तालुका रहिवासी उमेदवार, तदनंतर जिल्हा रहिवासी उमेदवार या अनुक्रमानुसार प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे. प्राधान्य कोणाला दिलं झालं पहिले तर दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळेमध्ये पद उपलब्ध आहेत तेथील स्थानिक रहिवासी असलेले उमेदवार जे असतील त्यांच्या संबंधित जे असतील त्यांना काय केलं जाणार तर पहिले प्राधान्य दिलं जाणार. ठीक आहे. त्यांना काय दिलं, सदर नियुक्तीचा अ एका शैक्षणिक खर्चासाठी असेल, आवश्यकतेनुसार सदर नियुक्ती कारवाईचे नूतनीकरणाचे अधिकार या कार्यालयाचे असतील. मानपण बघू शकतात, मानधन तुम्ही बघू शकतात किती मानधन, तर पंधरा हजार प्रतिमाह कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त कोणताही लाभ इथे मिळणार नाहीये, फक्त तुम्हाला इथे पंधरा हजार प्रतिमाह मिळणार आहे. किती, पंधरा हजार. ठीक आहे. तर जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकांप्रमाणेच राहतील, जसं बाकीच्यांना आहे तसंच तुम्हाला सुद्धा तास दिलं जाणार शिक्षणासाठी. ठीक आहे, शिक्षकांना. ठीक आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे, उमेदवाराची नियुक्ती सदर उमेदवार शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असल्याचे व प्रारंभिक सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शन आल्यास अथवा विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही कोणत्याही वेळी समाप्त करण्याचे अधिकार या कार्यालयाचे असतील. ठीक आहे. सो नियुक्ती कंत्राटी शिक्षकाची सेवा सदर पदावर इतर नियमित शिक्षक प्राप्त झालेले संपुष्टात येईल. आणि त्या व्यतिरिक्त काय दिलेलं आहे की नियुक्तीवधी धारकास शिक्षणाधिकारी, ठीक आहे, यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक आहे. ठीक आहे. ऑब्व्हियसली सगळं आता सगळं सिग्नेचर वगैरे करून सगळं केलं जातं. ठीक आहे. प्रूफ ठेवले जातात. ठीक आहे. त्याशिवाय कोणत्या गोष्टीला अर्थ देत नाही. ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा साईन वगैरे करून सगळे प्रूफ सगळं द्यावं लागेल. ठीक आहे. सो काय सांगितलेलं आहे पुढे, नियुक्तीधारका शासनाचे विहित केलेल्या, आता तुम्ही ज्याच्यावर सही करतील, स्वाक्षरी करतील, त्याच्यामध्ये ज्या अटी आहेत त्या शर्ती आहे, ठीक आहे, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचे बंधपण हमीपत्र देणे आवश्यक आहे. तुम्हाला हमीपत्र द्यायचे की जे जे अटी आहेत, जे जे तुमच्या जे जे तुमच्या अटी शर्ती आहेत त्या सर्व आम्हाला मान्य आहेत, साईन करून तुम्हाला ॲज अ हमी म्हणून ते तुम्हाला द्यायचं आहे. ठीक आहे. सो तालुका स्तरातील अर्ज व विहिरीत विहित कारण कारण मर्यादेनंतर प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. ठीक आहे. सो तुम्हाला इथे अगदी सिंपल त्यांनी इथे एज बद्दल सांगितले, तुम्हाला मानधन किती असणार आहे ते सांगितले, कोण कोण इथे हे लाभा लाभार्थी कोण आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे, कोण कोण याचा लाभ घेऊ शकतात ते सुद्धा इथे दिलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात एक एक शिक्षणाचा पात्रता सुद्धा इथे सांगितलेलं आहे थोडक्यामध्ये. ठीक आहे. सो तुम्हाला पाहिलं निवड कशी होणार आहे ते सुद्धा तुम्हाला इथे सांगितलेलं आहे, सगळे टप्पे टप्पे सांगितले, प्राधान्य कोणाला पहिले देतील तेही तुम्हाला सांगितलं, पात्रता काय असणार आणि मानधन काय असणार हे सुद्धा तुम्हाला सांगितले. ठीक आहे. सो इथे तुम्ही बघू शकतात, एक मिनिट, एक मिनिट हा, ठीक आहे. कोणाला प्राधान्य दिलं जाणार तर याच्यामध्ये इथे एक्सप्लेन केलेलं आहे कोणाला, तर दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळेमध्ये पद उपलब्ध आहे तेथील स्थानिक रहिवासी असलेले उमेदवार किंवा संबंधित, ठीक आहे, रहिवासी उमेदवार, तदनंतर जिल्हा रहिवासी उमेदवार या अनुक्रमानुसार प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे. सो प्राधान्य कोणाला दिलं जाणार या सगळ्या गोष्टी इथे एक्सप्लेन केलेल्या आहेत. मानधन काय असणार आहे, सॅलरी वगैरे, ठीक आहे, पात्रता काय, डीएड बीएड वगैरे ते सुद्धा सांगितलेलं आहे. कशा प्रकारे ते तुमची निवड करतील टप्प्याटप्प्याने, ठीक आहे, हमीपत्र हे अँड ऑल सगळं सगळं जे काय आहे ते डीएड बीएड वगैरे सगळं पात्रताबद्दल सगळं सांगितलेलं आहे. ठीक आहे. सो I hope इथपर्यंत तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली असेल की नक्की आहे काय याच्यामध्ये. ठीक आहे. सो आपली टेटची बॅच आहे, बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करायचा आहे. For more information you can download OOAcademy Pune application. ठीक आहे. सो I hope इथपर्यंत तुम्हाला आता कन्सेप्ट क्लिअर झाली असेल कंत्राटी शिक्षक भरतीच्या जाहिरातीबद्दल. सो नक्कीच इथे आता मी थांबणार आहे. भले तुम्हाला जाहिरात व्यवस्थित एकदम क्लिअर दिसली नसेल तरी मी बोलून दाखवलेलं आहे, तुम्हाला सांगितलेले निवड कशी होणार आहे, कोणाला प्राधान्य दिले जाणार, मानधन काय असणार आहे, पात्रता काय असणार हे सुद्धा तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे मी. ठीक आहे. चला, सो नक्कीच आता इथे थांबूयात, भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much, bye.